आंबेडकर विधी महाविद्यालय नागसेन वन छत्रपती संभाजीनगर येथे वार्षिक संमेलन व बक्षीस वितरण छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री नामदार संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडले. संजय शिरसाट म्हणाले की मी परिस्थिती बदलली या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. आज माझ्या दहा रुपयाच्या पेनने मी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देत आहे. येत्या दीड वर्षात महाराष्ट्र राज्यात पंधराशे वसतिगृह मंत्री निधीतून पूर्ण करणार असल्याचे सांगितले.
ना एक मजबूतीने उभं राहा. आयुष्याची सुरुवात तुम्ही करताय, लांबचा पल्ला गाठायचा आहे. तो पल्ला गाठताना अनेक अडचणी येणार आहे. जगात सुखी कोणीच नाही आहे. एक माणूस मला सुखी दाखवा, जो सुखी आहे असं जर म्हणला असेल तर त्याच्या आत्मा त्याला नसेल, तो मेलेला असेल हे समजा, नक्की समजा तुम्ही, त्याच्यात जीव नाही असं समजायचं. सुखी जगात कोणीच नाही, कोणी म्हणत असेल तर तो खोटं बोलतोय, एवढं पक्क लक्षात ठेवा. आणि भविष्यासाठी आपलं भविष्य आपल्या हाताने घडवा. आपल्याला आता घडवणारा आणि बनवणारा कोणी राहिलेलं वाली राहिलेलं नाही. आपणच आपल्या भविष्याचे, आपल्या भवि सगळ्या कामाचे आपणच सूत्रधार आहोत हे समजून चला. भविष्यामध्ये कधीही तुम्हाला कोणतीही अडचण आली, निश्चित तुमचा एक सहकारी, तुमचा एक मित्र म्हणून तुमच्या पाठीशी निश्चित उभे राहील. फक्त बोध एवढाच घ्यायचा, हा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये आला पाहिजे. हा कॉन्फिडन्स जर तुमच्यात निर्माण नाही झाला ना, मग जन्मी आला हेलान पाणी बाबू मेला, काही उपयोग नाही. उगाच तरी आपला रोजच मग तो पोट तर कोणीही भरतं. जेवायची चणचण तुम्ही किती कसे राहा, तुम्हाला जेवण मिळेल. हे ज्यांनी जन्म घातलाय तो तुम्हाला जेवण देईलच देईल, परंतु त्याच्यावर जर समाधान मानायचं असेल, अल्पसंतुष्टी राहू नका. स्वप्न हे मोठे पहा, कधीही स्वप्न छोटं पाहायचं नाही. आता तुम्ही म्हणाल स्वप्न छोटे पाहायचं नाही तर मग काय आम्ही काय आता अंबानी बनायचं का? अरे अंबानी का किस झाडकी पत्ती आहे. आपल्या घरामध्ये माझ्याकडे पहिल्यांदा मी पहिल्यांदा आयुष्यामध्ये सायकल विकत घेतली साडेसहाशे रुपयाची. तर मी त्या सायकलीला मी अंगावर पाणी कमी, त्या सायकलीवर पाणी जास्त टाकायचो. मला वाटायचं हीच माझी मर्सिडीज आहे. त्याच्यानंतर साडेतीन हजार रुपयाची स्कूटर घेतली. असा वाकडं होऊन बसायचो की लोकांनी स्कूटर जास्त पाहावं, माझ्याकडे कमी पाहावं म्हणून. उत-, ती मी सेकंड हँड घेतलेली. त्याच्यानंतर मोटरसायकल घेतली सेकंड हँड, पैसेच नव्हते ना, सेकंड हँड. त्याच्यात मग बायकोला बी घेऊन बसायचो, नाही चालायचो जसं का सलमान खान चाललाय. नंतर मोठ्या मोठ्या गाड्या घेतल्या. आज कोणतीही अशी गाडी नाही जी माझ्याकडे नाही. आणि आता सेकंड हँडचा जमाना गेला, मी नवीनच गाड्या घेतो, मग ती कितीची का असाना.
शहरातल्या काही ज्या नामवंताकडे गाड्या असतील त्याच्यातला यातला एक नामवंत मी आहे. म्हणून हे भविष्य पाहिजे. सुरुवात कुठून केली? सायकलीपासून. गेलो कुठं? टॉप टेनमधले जे असेल त्यात पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरवर किंवा पहिल्या नंबरवर आपण असू शकतो, एवढं मी करून ठेवलं. याच्यासाठी मेहनत ही घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल असं सगळ्यालाच जमतं का? नाही जमत, थोडंसं कमी होशील, पण तो काम तर कर. जोपर्यंत तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स आहे तोपर्यंत हे सर्व शक्य आहे. ज्या दिवशी कॉन्फिडन्स लूज होईल त्या दिवशी इतर जसे लोक जन्माला येतात आणि मरतात त्यात तुमचा नंबर लागेल. म्हणून आपलं नाव एखाद्या वेळेला एखाद्या स्टेपवर जाण्यासाठी असलेली प्रचंड मेहनत या वयातच तुम्ही करावी अशी तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद. जय भीम.